सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती nashik रोड शहर सन दोन हजार पंचवीस ऐतिहासिक भीम जयंती देखावा भूमिपूजन सोहळा आनंदभाऊ सोनवणे यांच्या शुभ हस्ते आज दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता संपन्न झालाय. तसेच जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पगार यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. यावर्षी समितीच्या वतीने भीम जन्मभूमी महू हा देखावा साकारण्यात येणार आहे. सदर देखावा बत्तीस बाय बत्तीस चा असून जमिनीपासून पंचेचाळीस फूट असणार आहे. सदर देखाव्याचं काम मुंबई येथील कला दिग्दर्शक सुनील दादा समजिस्कर हे साकारणार आहे. हा देखावा अकरा एप्रिल रोजी क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी सर्वांसाठी दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमास गणेश गीते, मुकेश शहाणे, अर्जुन पगारे, प्रशांत दिवे, यश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे प्रमुख संजय भालेराव, सनी वाघ, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, समीर शेख, शेखर भालेराव, किशोर खडताळे, राजाभाऊ वानखेडे, बाळासाहेब सोनवणे, रोहित निर्भवणे, संतोष पाटील, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, बाळासाहेब जाधव, महेंद्र साळवे, महेंद्र तायडे, राजाभाऊ पगारे, शुभम पगारे, भारतीय बौद्ध महासभेचे चौदास भालेराव, प्रवीण बागुल, राजू जगताप, बाळासाहेब अहिरे, प्रभाकर कांबळे तसेच महिला आघाडीच्या नयना वाघ, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमल तडवी, सुचित्रा गांगुर्डे आदींसह शेकडो भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
क्रांतिकारचा सन्मानाचा स्वाभिमानाचा जय विश्वर राजनिर्माते विश्व विभूषण बहुजन क्रांती विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने विश्वरत्न पूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती nashik रोड शहर सन दोन हजार पंचवीस आज समितीच्या वतीनं ऐतिहासिक भीम जयंतीच्या आर्थिक देखाव्याचं भूमिपूजन सोहळा विविध क्षेत्रातील शैक्षणिक आणि तसेच राजकीय क्षेत्रातील सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची ऐतिहासिक जयंती, ज्या जयंतीचे गोडवे गाताना, ज्या जयंतीचं कौतुक करत असताना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यात असताना त्यांची जयंती ज्या nashik रोड शहरामध्ये या क्रांतीभूमीमध्ये साजरी होते त्या ऐतिहासिक जयंतीचा भूमिपूजन सोहळा आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, आज ते मध्य प्रदेशमध्ये आहे, ती महू भूमी, या महू जन्मभूमी प्रतिकृती दे, त्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या देखाव्याचा जी काही सजावट आहे किंवा जो देखावा उभा राहणार आहे ते मुंबई येथील प्रसिद्ध आर्ट डायरेक्टर सुनील दादा समजिसकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा या ठिकाणी उभा राहणार आहे. हा देखावा बाय बत्तीस फुटाचा असणार आहे आणि जमिनीपासून पंचेचाळीस फूट या देखाव्याचं खऱ्या अर्थानं स्वरूप राहणार आहे. निश्चितच महू येथील ही काही जी जन्मभूमी आहे ती एकोणावीसशे एक्क्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मध्य प्रदेश सुंदरलालजी त्यांच्या शुभ हस्ते त्या महूच्या जन्मभूमीचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी झाला आणि ठिकाणी जाते नाही सन्मान हा आणि भीम येथील पूजन हा झालाय. हा बाबा आपल्या गुरु मानलं तर या देशाने मजेत करायची एका लोक सोहळा या ठिकाणी भीम साठी तो साठी सर्वांनी आलेल्या म्हणजे त्यामध्ये व्यक्तीशी आनंद भाऊ सोनवणे असतील, गीते साहेब असेल, अर्जुन नाना पगारे असतील, समीरभाई शेख असतील, त्याचबरोबर या समितीचे आमचे प्रमुख संयोजक संजयजी नाना भालेराव, त्याचबरोबर सनी दादा सुनील भाऊ वाघ असेल, नैनाताई वाघ असेल, अमोलजी पगारे असेल, हरीशभाऊ भडांगे, शेखरजी भालेराव असेल, गणेशजी काळे असेल, पवनभाऊ पवार असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मला वाटतं राजाभाऊ वानखेडे असेल, समितीचे सर्व प्रमुख संयोजकांच्या वतीनं आणि खऱ्या अर्थानं या जयंतीचे अध्यक्ष सन्माननीय युवा नेते खऱ्या अर्थानं आमचे अनिकेतजी राजेंद्र गांगुर्डे यांच्या वतीनं, त्याचबरोबर कार्याध्यक्ष मनोहरदादा जाधव असतील, त्याचबरोबर सरचिटणीस राहुलजी पगारे आणि खजिनदार विजयजी पवार या सर्व मान्यवरांच्या वतीनं, त्याचबरोबर किशोरजी खरताळे असतील, आमचे संतोषजी पाटील असेल, सर्व आमचे शांता असेल, प्रमोदजी बागुल असेल, चंद्रकांतभाई भालेराव असेल, बाळासाहेब भालेराव असेल, रो मागच्या वर्षीचे आमचे रोहितजी निर्भवणे असतील, आमचे आकाशजी घुसळे असतील, आमचे सन्माननीय चौदाजी भालेराव साहेब, प्रमोदजी बागुल साहेब, पी के गांगुर्डे साहेब असतील, प्रभाकरजी कांबळे, राजूभाऊ ज्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि निश्चितच सर्व स्तरातील सर्व भीम सैनिकांना, आंबेडकरी यांना या ठिकाणी मी समितीच्या वतीनं एक संयोजक या नात्यानं मी स्वतः भारत निकम विनम्रपणे आवाहन करतो की जयंतीची आपल्या तोलामोलाची जयंती या ठिकाणी झाली पाहिजे. सर्वांनी आपला सहभाग या जयंतीमध्ये नोंदवा आणि समितीला शांततेचं सहकार्य करावं अशी सर्वांना विनंती करून थांबतो. जय, जय संविधान.
डॉक्टर बाबा आंबेडकर यांच्या जयंतीचं भूमिपूजन शिखर ठिकाणी आहे. मी या ठिकाणी सर्व सन्मानची समिती, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर समिती व सर्व भीमसैनिकांचे व मान्यवरांचे आभार मानतो. तसेच देखाव्याचा लोकार्पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अकरा एप्रिल रोजी उघडण्यात येणार आहे. सर्व नोंद घ्यावी व मी जयंती आणि गांगुर्डे मी सर्वांचे आभार मानतो व जयंती मोठ्या उत्सवात कशी होता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज एक या ठिकाणी nashik रोड जयंती उत्सव समितीच्या वतीनं माननीय या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे छोटे बंधू अनिकेत दादा गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या वतीमध्ये प्रमुख अतिथी आदरणीय आनंदभाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे अर्जुनजी पगारे, गणेशभाई गीते आणि मुकेशजी शाने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. निश्चितपणानं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण समाजामध्ये एक आनंदाची अशी लाट पसरलेली आहे. कारण की आपण बघतो की जो संविधानावर या ठिकाणी आघात होत आहे, त्या आघाताच्या निमित्तानं सर्व दलित आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, बहुजन समाज असेल, वाटलं आहे की बाबांच्या घटनेची या ठिकाणी पायमल्ली होत असताना आपलं आद्य कर्तव्य या नात्याने सर्व समाज बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुढे नतमस्तक होऊन बाबासाहेबांचं संविधान कसं वाचवलं जाईल यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर बाबासाहेबांच्या घटनेचा या ठिकाणी विजय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की देशामध्ये आज अनेक जाती धर्माचे लोक, अनेक प्रांत, अनेक राज्य मिळून हे जो देश झालेला आहे, या देशाची जी राज्यघटना आहे एवढी मजबूत आहे की अनेक जाती धर्माच्या, पंथांच्या, अनेक भाषेच्या लोकांना या ठिकाणी एकत्रित ठेवण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना आमच्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कुठेतरी खारीचा वाटा उचलून या संपूर्ण या उत्सवामध्ये आम्ही सर्व सहभागी होतो होत आहे आणि अनेक वर्षापासून यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा आम्हाला मान भेटतो, याचा आम्हाला या ठिकाणी आनंद आहे. आणि कुठेतरी बाबासाहेबांचं जे काही काम आहे करण्याची या ठिकाणी आम्हाला थोडीशी ऊर्जा मिळते आणि या ऊर्जेमधूनच आम्हाला जगण्याची एक आशा मिळते. आज बाबासाहेबांच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आलेले सर्व सन्माननीय सदस्य, सर्व नेतेगण असतील, सर्व पत्रकार असतील, अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी कुणाचं नाव घेतलं नसेल, कारण की या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की आपण बाबासाहेबांच्या प्रती काहीतरी बोललं पाहिजे. आता ठीक आहे, एक ज्येष्ठ म्हणून आम्हाला बोलण्याची संधी भेटते, पण प्रत्येकाला असं वाटू नये की सातत्याने हेच लोक बोलत राहतात, हेच प्रसारमाध्यमाच्या समोर येतात. पण की आपल्याला हे सगळ्यांना सांभाळून घेणे आहे. कदाचित आमच्यावर काही राश रोग तुम्ही व्यक्त करू नका, परंतु एक नैतिक जबाबदारी आम्ही या ठिकाणी स्वीकारून बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही खारीचा वाटा या ठिकाणी उचलतो. आपलं सहकार्य असंच यापुढेही आतापर्यंत आहे, पण यापुढेही असंच राहावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व जो संपूर्ण चाललेला जो आपला कारवा आहे यामध्ये सर्वांनी चांगला सहभाग दाखवा एवढंच आशा व्यक्त करतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.